जातीय द्वेषातून अशांतता निर्माण करणे हे संविधानानुसार प्रतिबंधात्मक आहे. GUNARATNA SADAVARTE. गेले अनेक दिवस शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आंतरवाली येथील आपल्या सभेमध्ये बोलताना शेवटच्या टप्प्यात आक्रमक भू- पवित्रा घेत मुख- उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले. फडणवीस यांना आपला बळी घ्यायचा असल्याचं म्हणत आपल्याला मारण्यासाठी षडयंत्र रचल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. आता जरांगे मुंबईकडे फडणवीसांच्या सागर बंगल्यावर येण्यासाठी निघालेले आहेत. यावर वकील GUNARATNA SADAVARTE यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. शाळा महाविद्यालयाच्या परीक्षा सुरू असताना महाराष्ट्राला अशांत करण्याचं काम चालवलेलं आहे. परत एकदा मनोज जरांगे यांनी हम करेसो कायदा याप्रमाणे आंतरवाली येथून अमुकाच्या घरी जातो, तमुकाच्या घरी जातो आणि बघा काय करतो, मी जीव देतो, अशा प्रकारची भाषा बोलून समाजाला उत्तेजित केलेलं आहे. रस्त्यावर लोक यावीत असा त्यांचा प्रयत्न आहे. यामागे राजकीय हेतू असून राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा त्यांचं राजकारण असेल या अँगलने तपास झाला पाहिजे असं GUNARATNA SADAVARTE यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांनी आपल्या भाषणामध्ये आक्रमक होत आंदोलन स्थळ सोडत आंतरवाली येथून चालायला सुरुवात केली. मनोज जरांगे यांनी पायी सागर बंगल्याच्या दिशेने आपण जाणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र समाजाच्या बांधवांनी त्यांना विनंती करून गाडीत बसवलं, कारण गेल्या पंधरा ते सोळा दिवसांपासून उपोषण करत असल्याने जरांगे यांची प्रकृती खालावत चाललेली आहे.
प्रश्न असा आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, परंतु जातीय द्वेषातून त्याचबरोबर अशांतता निर्माण करणे, त्याचबरोबर सामान्यांसोबत त्यांच्या आयुष्यासोबत खेळवाड करणे, ह्या गोष्टी लोकशाहीमध्ये संविधानिकदृष्ट्या भारताच्या संविधानाच्या आर्टिकल एकोणीस तीन नुसार हे रिस्ट्रिक्टेड आहेत. जरांगे याच्या विरुद्ध दोन गुन्हेगारी याचिका मा-, मान्य मुंबई उच्च न्यायालयात आहेत. त्या दोन्ही याचिकांमध्ये विविध आदेश झालेत. जरांगेंनी बेकायदेशीर काही करू नये, जरांगेंनी बेकायदेशीर जमाव मुंबईत आणता येणार नाही. त्याचबरोबर जरांगेच्या बाबतीमध्ये उपोषणाच्या बाबतीतला आदेश झाला. काल परवा शाळा आणि कॉलेजेसच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी रस्ते अडवू नये त्याबाबतचा आदेश झाला. आता हे होत असताना जरांगे कोर्टामध्ये येऊन ज्या प्रकारे खोटं बोलत होता की मी म्हणजे माझा स्वतःचा निर्णय नाही, समितीचा निर्णय आहे, म्हणजे ही व्यक्ती किती ढोंगी आहे, भूलथापी आहे, किती ही व्यक्ती कशा प्रकारची नौटंकी करू शकते हे दिसणार आहे. आणि म्हणून जरांगेंनी आज जे काही शिवराळ सुरू केलेलं आहे जातीय विद्वेषातून, प्रश्न कुणाविरुद्ध कुणाच्या जातीविरुद्ध बोलणं हा नाही आहे, प्रश्न तुम्ही ज्या गोष्टी बोलता येत नाहीत, जे लोकशाही प्रमाण असू शकत नाही डेमोक्रेसीमध्ये, त्या गोष्टी बोलून महाराष्ट्राला अशांत करण्याचं काम चालवलेलं आहे. म्हणून मी मुंबईचे पोलीस आयुक्त, सन्माननीय मान सन्माननीय पोलीस महासंचालक, सन्माननीय पोलीस अधीक्षक जालना यांना विनंती करत आहे की तातडीनं जरांगेची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता, बेकायदेशीर त्यानं सुरू केलेली रॅली मुंबईकडे लक्षात घेता, त्याचबरोबर मी मरतो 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 जे त्यांनी दाखवणं सुरू केलं, मी मरतो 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 आणि एक सहानुभूतीची लाट निर्माण करून कुठेतरी महाराष्ट्राला अशांत करण्याची जी भानगडीत तो पडलाय. लोकशाहीमध्ये भेटीचा भेटीत कोणालाही <clears throat> म्हणजे बंधन असू शकत नाही, परंतु एक आक्रमकता आणून महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करून एक भांडवल पूर्ण करायचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी हवा भरली का हे तपासणं गरजेचं आहे. हे सगळं पाहता जरांगेला तातडीनं त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन स्थानबद्ध करावं. जरांगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं कायदा सुव्यवस्था बिघडण्याच्या भानगडीत पडू देऊ नये. आणि त्याचबरोबर जर जरांगे ऐकत नसेल तर अठ्ठावीस जे गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये खरोखर जरांगे मास्टर माइंड आहे त्याच्यामध्ये तातडीनं सहआरोपी करून जरांगेला अटक करावी अशी मागणी मी करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.